बिग बॉस मराठीच्या इतिहासात पहिल्यांदा झाले एका मुलीमुळे दोन जिगरी मित्रात भांडण. मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय घडलेला आहे आणि कोण आहेत हे जिगरी मित्र, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अरबाज पटेल आणि वैभव हे खूप खास मित्र आहेत आणि एकदम बेस्ट फ्रेंड म्हणून ते घरात वावरतात. तर मित्रांनो, झालं काय असं की निक्कीपासून लांब राहण्यास असं सांगितलं गेलं होतं अरबाजला वैभव आणि जान्हवीकडून. पण मित्रांनो, अरबाजने ते काय ऐकलं नाही आणि अरबाज परत निक्कीच्या जवळ गेला व त्याचीच नाराजी घेऊन वैभव हा अरबाजकडे गेला आणि अरबाजला म्हणला की हे तू खूप चुकीचं केलंस, तू आमचं ऐकलं नाहीस, तू आमची किंमत ठेवली नाहीस. त्यावर मित्रांनो, अरबाज हा विनाकारण वैभववर भडकताना आपल्याला बिग बॉसच्या घराचा आत बघायला भेटणार आहे. आणि अरबाज त्याला हिंदीतून बोलला की तू मेरे को मत बता की मेरे को क्या करने का है, मेरे को अच्छे से मालूम है की मैं क्या कर रहा हूँ. तर मित्रांनो, या शब्दाची नेमकी अर्थ तरी आपण काय धरायचे? मित्रांनो, अरबाज पटेलचं सांगायचं ठरलं तर याच्या आधी पण यांनी 2-3 हिंदीचे शोज केले होते. स्प्लिट्सविला, रोडीज टाईप यांनी शो केलेले आहेत आणि त्या शोमध्ये पण मित्रांनो यांनी कोणत्या ना कोणत्या मुलीला यांनी फसवलेलं आहे आणि हाच लव अँगल त्यांनी तिथं पण क्रिएट करायचा बघितलेला आहे आणि क्रिएट केलेला पण आहे आणि एका मुलीची फसवणूक करून तो गेममध्ये पुढं जायचं बघतो आणि हीच त्याची स्ट्रॅटेजी आहे. मित्रांनो, अरबाजचं सांगायचं ठरलं तर याचा ऑलरेडी साखरपुडा पण झालेला आहे. हा त्याचा जो लव ट्रँगल चालू आहे घरात, तो जो रडत आहे ना, सगळे नाटके चालू आहेत आणि ह्या नाटक्यांमुळे निक्की तांबोळी फसलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हे जे अरबाज आणि वैभवमध्ये जे भांडणं झालेले आहेत ना मित्रांनो, वैभव पण त्याच्यावर आज जाम भडकलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्यो जो वैभव भडकलेला आहे याचा भडका असाच कायम राहील की वैभव परत शांत पडेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.